थकल्या भागल्या जीवाला तरतरी आणणारा, मित्रमंडळींच्या अड्ड्यांमध्ये रंगणाऱ्या गप्पांना आणखी गरमागरम करणारा, कार्यालयात रखडलेली कामे चुटकीसरशी मार्गी लावणाऱ्या चहाला आता महागाईची झळ बसली आहे. सर्वसामान्य माणसांचे पेय असलेल्या चहाला आता महागाईची झळ बसली आहे. साधा चहा आता दहा रुपये झाला आहे, तर स्पेशल चहाने अठरा रुपयेपर्यंत मजल मारली आहे. मोठमोठ्या हॉटेल्समधून तर चहासाठी तब्बल तीस पस्तीस रुपये मोजावे लागत आहेत. चहा हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. चहाची अगदी वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून कामगारांपर्यंत प्रत्येकालाच तल्लफ येत असते. त्यामुळे गल्लोगल्ली एखाद्या सरकारी कार्यालयासमोर चहाचे अड्डे, हातगाड्या लावलेल्या पाहायला मिळतात. पुण्यासारख्या शहरात तर अमृततुल्य चहाने अगदी पंचतारांकित हॉटेलात मिळणाऱ्या चहाच्या मुस्काटात मारावी इतकी लोकप्रियता मिळवली आहे. येथे मिळणारा अद्रक इलायचीवाला चहा एकदा पोटात गेला की दिमाग की बत्ती खुलून गेलीच पाहिजे. मात्र कधी काळी दोन रुपये मिळणारा चहा हळूहळू दहा रुपयापर्यंत गेला आहे. दूध, चहा पावडर यांचे भाव गगनाला भिडत असल्यामुळे या चहाची किंमतही वाढू लागली आहे. त्यामुळे हातावरचे पोट असणारे, केवळ दोन वेळा चहानेच आपले पोट भरणारे कष्टकरी यांना देखील चहा घेणे अवघड होऊन बसले. परंतु शेवटी हा चहा आहे, त्याची चाहत काही कमी होणार नाही. चहा कितीही महागला तरी हे पृथ्वीवरचे अमृत पिणे कोणी सोडणार आहे का?